ते डबल एक टाइम लाईव्ह बोलतो माहिती का?
कोणत्या विषयावर चर्चा करायची? कोणत्या कोणत्या पण आरोग्याच्या, शिक्षणाच्या, कोणत्या याच्यावर? रिपीट आहे का रे?
आता लाईव्ह आहे, बोला. ओ
डायरेक्ट बोला. धन्यवाद. आज या ठिकाणी तुम्ही दोन हजार चोवीसच्या इलेक्शन संदर्भात आमच्या कळवणच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आलेले आहात आणि पश्चिम पट्ट्यामध्ये तुम्ही आमच्या समाजात समस्या बाबतीत तुम्ही विचार घेतात. केंद्रीय आरोग्यमंत्री आमच्या तालुक्याचे आहे, आमच्या समाजाचे आहे, त्यांना ट्रायबल मिनिस्टर पद पण त्या ठिकाणी भेटलेलं आहे, आदिवासी मंत्रीपद त्यांच्याकडे आलेलं आहे आणि आदिवासी मंत्रीपद त्यांच्याकडे असताना, केंद्रीय आरोग्य मंत्रीपद त्यांच्याकडे असताना आमच्या तालुक्याचा काय बोजवारा झालेला आहे त्याच्या संदर्भात मला या ठिकाणी थोडंसं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बोलायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की उंबरगव्हाण सरकारी दवाखाना आहे, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पाणी नसल्या कारणाने डिलिव्हरी त्या ठिकाणी होत नाही, ओ आर एसची पुडी त्या ठिकाणी भेटत नाही, स्नेक बाईट, डॉग बाईट आणि कुठल्याही प्रकारचे औषधे त्या ठिकाणी भेटत नाही. इथं जर आम्ही जयदरला आलो तर जयदरवरून पेशंट रेफर केलं जातं आणि तेच पेशंट नाशिक कळवणला उपजिल्हा रुग्णालयात नेल्यानंतर तिथून पण ते पेशंट रेफर केलं जातं, नाशिकला रेफर केलं जातं. का तर सोनोग्राफी सेंटर त्या ठिकाणी चालू नाही. सोनोग्राफी सेंटर जर समजा त्या ठिकाणी चालू नसेल आणि जर समजा केंद्रीय आरोग्य मंत्री पद जर आमच्या तालुक्यात असेल तर त्याचा उपयोग आम्हाला काय झाला आहे? आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा केंद्रीयचा आरोग्यमंत्री पदाचा आम्हाला फायदा झाला नाही. कारण तो जर समजा सोनोग्राफी सेंटर या ठिकाणी असतं तर निम्मे डिलिव्हरी या नाशिकला रेफर करायची गरज पडली नसती. आणि वाईट परिस्थिती अशी आहे की इथून तीस किलोमीटर अंतरावरती आम्हाला कळवणला जावं लागतं उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणि उपजिल्हा रुग्णालयात गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला सोनोग्राफीला दुसरीकडे बाहेरच्या याच्यात जावं लागतं आणि बाहेरच्या याच्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी चिठ्ठी दिली जाते, ती चिठ्ठी शंभर रुपये जमा करून तिसऱ्या दिवशी आम्हाला बोलवलं जातं. म्हणजे आमची माता भगिनी पहिल्या महिन्यापासून तर नऊ महिन्यापर्यंत नऊ वेळा गरके मारते आणि नऊ वे नऊ वेळा गरक्यामध्ये तिला तीन वेळेस तिथं जावं लागतं. अशी परिस्थिती त्या ठिकाणी झाली आहे. आणि नाशिकला जरी डिलिव्हरीसाठी नेलं तर नाशिकला डिलिव्हरी गेल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पेशंटला सोडायची जबाबदारी त्यांच्याकडे असते, पण डिझेल नाही असं कारण सांगून आमच्या माता भगिनी ओल्या परकरवरती, रक्ताच्या परकरवरती आणि लहान बाळ घेऊन एस टीमध्ये प्रवास करतात. अशी दयनीय अवस्था आमच्या समाजाची या ठिकाणी झाली आहे. आणि अशीच परिस्थिती शिक्षणाच्या बाबतीत पण झाली आहे. एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूल नावाची एक शाळा आहे, ती शाळा एक शिंदेदिगरची आणि एक चनकापूरची, ती शाळा सटाण्यामध्ये भरते. त्या ठिकाणी दहा बाय दहाच्या खोलीमध्ये विद्यार्थ्यांना मांडी घालून बसावं लागतं. वर्षभर विद्यार्थी मांडी घालून बसले, त्या दहा बाय दहाच्या खोलीमध्ये चाळीस विद्यार्थी म्हणजे वीस विद्यार्थिनी आणि वीस विद्यार्थी मांडी घालून बसले. त्या विद्यार्थ्यांना एम सी पिरियड ज्यावेळेस मुलींना येतो त्यावेळेस त्यांना काय वात म्हणजे सहन करावं लागतं याचा आपण सगळे ज्ञात आहोत. आणि त्यांना स्किन इन्फेक्शन त्या गोष्टी होतात, त्याच्यावर पूर्णपणे लक्ष दिलं जात नाही. एकलव्य रेसिडेन्शियल मॉडेल स्कूल ही केंद्रामधून चालणारी शाळा, दीडशे विद्यार्थी आणि दीडशे विद्यार्थ्यांनी असताना पाच टॉयलेट त्या ठिकाणी चालतात, त्याच्यामध्ये तीन चालू असतात आणि दोन बंद असतात. सकाळी सकाळी त्यांना पोरांना टॉयलेटला जाण्याची सुद्धा कुचंबना त्या ठिकाणी होती. अशी परिस्थिती आमच्याकडे ट्रायबल मंत्रीपद असताना सुद्धा जर होत असेल तर याला जबाबदार कोण आहे? यावेळेस आपल्याला सगळ्या समाजाला जागरूक व्हावं लागेल आणि सगळ्या समाजाने एकत्रित येऊन आपला समाज जर समजा शिक्षणामध्ये पुढे न्यायचा असेल, आरोग्यामध्ये पुढे न्यायचा असेल तर आपल्याला भास्कर भगरे सर यांना या ठिकाणी मत मतदान करणं गरजेचं आहे आणि त्यांना निवडून आणणं गरजेचं आहे. हेच मी या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. आणि अजून दुसरी गोष्ट अशी आहे, या सरकारने पेसा भरती स्थगिती केलेली आहे. त्याच्यानंतर आमचे जे आदिवासी समाजाचे जे गोरगरीब मुलं आहे त्यांना पेसा भरतीमधून नोकरी लागली असती, ती नोकरी पण स्टॉप करून ठेवलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी आहे. बँकेच्या संदर्भातला विषय आहे. इथं जर आमची बँक ऑफ महाराष्ट्र इथं जर जयदरला शाखा चालू झाली असती तर आम्हाला दिवसभर कनाशीमध्ये उभं राहावं लागत नाही. तुम्हाला आम्हाला कनाशीमध्ये जाऊन तीन वाजेलाच बँक बंद करून घेतली जाते आणि तीन नंतर आमच्यामधला आमचा व्यवहार केला जात नाही, इतर समाजाचा व्यवहार त्या ठिकाणी केला जातो. तेच आबोण्यामध्ये पण तशीच परिस्थिती आहे. आबोण्यामध्ये दहा नंबरला माणूस उभा राहतो, तीन हजार स्लिप भरलेली असते, तीन तीन हजाराची स्लिप घेऊन जेव्हा माणूस जातो तिथला कॅशियर सांगतो की तुम्हाला इथं पैसे भेटणार नाही, ग्राहक मंचामध्ये जाऊन तिथून पैसे काढा, अशी परिस्थिती आहे. तिथं आम्हाला कमिशन मोजावं लागतं. तीच एस बी आयची परिस्थिती आहे. आबोण्याची एस बी आयची शाखा आहे, त्या ठिकाणी कॅशियरच्या ह्याच्यावर काचेवर लिहिलेलं डायरेक्ट तीस हजाराच्या आतील व्यवहार हा ग्राहक मंचामध्ये होईल. अशी परिस्थिती जर असताना आमचा आदिवासी समाजाला कुठं ग्राह्य धरलं गृहीत धरलं जातं? फक्त मतदानाच्या वेळेस आदिवासी समाज आठवतो आणि मतदान झाल्यानंतर आदिवासी समाजावर कुठल्याही प्रकारचं पाहिलं जात नाही. अतिशय दयनीय अवस्था आहे. माझी चॅनलच्या माध्यमातून आम्हाला विनंती आम्ही आमची विनंती आहे की आदिवासी समाजाचं हे दुखणं तुम्ही वर वरपर्यंत जाऊ द्या आणि येणाऱ्या सरकारला पण ही गोष्ट कळू द्या. धन्यवाद. जय आदिवासी, जय संविधान, जय भीम. रियालिटी ही परिस्थिती समाजाची.
ए यार भाऊ, थांब रे, थांब ना.